Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. रुग्णाला आजारमुक्त होण्यासाठी डॉक्टर प्रिस्क्रिप्शनवर औषधं लिहून देतात. मात्र जर डॉक्टरांनी औषधासारखीच फळे, भाज्या लिहून दिल्या तर त्याचा आरोग्यासाठी फायदा होऊ शकतो, असा सूर अमेरिकेतील काही वैद्यकीय कार्यक्रमामध्ये तज्ज्ञांनी लावला. ऐकून आश्चर्य वाटलं ना? अमेरिकेत विनामूल्य उत्पादन वितरित करणाऱ्या कार्यक्रमाच्या वाढत्या संख्येमागील सिद्धांत असा आहे की आहाराद्वारे आरोग्य सुधारू शकते. त्यासाठी डॉक्टरांनी औषधाप्रमाणेच फळे व भाज्या लिहून द्याव्यात. जर अशा प्रकारे डॉक्टरांनी लिहून दिले तर काही संस्था रुग्णांना मोफत भाज्या व फळांचे वितरण करू शकतात, असे या कार्यक्रमामधून सांगण्यात आले. सध्या अमेरिकेसह जगभरात हृदयाच्या समस्या, लठ्ठपणा संबंधित रोग असलेल्या रुग्णांची संख्या वाढत आहे. अमेरिकेतील उद्दिष्ट हृदयाच्या समस्या आणि लठ्ठपणा संबंधित रोगाशी लढा देणे हे आहे. यात सहभागी होणाऱ्यांना नियमित वेळापत्रकानुसार फळे आणि भाज्या पुरवल्या जातील किंवा खरेदी करण्यासाठी पैसे दिले जातील, असे सांगण्यात आले. मधुमेह झालेले काही रुग्ण ना नफा अन्न प्रिस्क्रिप्शन सेवा कार्यक्रमात सहभागी झाले. वर्षभर चालणाऱ्या कार्यक्रमात दर 2 आठवड्यांनी स्थानिक पातळीवर पिकविलेली फळे आणि भाज्यांच्या पाककृतीसह पिशव्या वितरित केल्या जातात. सहभागीची प्रत्येक तिमाहीत मोफत आरोग्य तपासणीही केली जाते. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.